आपल्या घरी आलेले हे दोन पोपट, नवीन फॅमिली मेंबर. एकाच नाव चिंकी आणि एकाचा पिंकी ठेवले. चिंकी ही मायडीच्या कायम खांद्यावर असती मोगलीसोबत. मोगली जसा खातंय तसंच चिंकीला खायचं, पण पिंकीचं काय नाही. पिंकी जास्त काय माणसाजवळ येत नाही, ती आपलं खाली खाली सगळा धिंगाणा करायला असती. पण मध्येच चिंकी लगेच आपलं कॉपी करती मोगलीचं. म्हणजे मग आपला जुना जे पोपट आहे त्याला अजून पूर्ण पंख आले त्यामुळे त्यांनी सरकार सोडलं नाही, त्याची ही कॉपी करती चिंकी. मायडीच्या तोंडातलं ती पण खाती. भारी वाटतंय, लहान आहेत दोन्ही पण. पण मध्येच आता हे फुगलाय कोण पहिला मोगली. ते मोगली म्हणजे मायडीचा जीव होता, त्यामुळे ते जवळ राहायचं, त्यामुळे आता त्याला टेन्शन आलं की आता हे काय होईल म्हणून. पण पिंकी सगळ्या घरात रकून कळाली असती, सगळं इकडं पार तिकडं पार, घरात धिंगाणा करायला असते. पण काय नाही, चला लेकर आहेत, बघून भारी वाटतंय. पण ह्याच्यामध्ये दोघाचे भांडणं होते तर की मोगली म्हणतं हे माझाच खांदा आहे मायडीचा, मी त्याच्यावर बसणार. पण पिंकी बसून आपलं कशावर बी बसती, कशावर बी घाण करायला लागले तर, आणि मस्तपैकी घरात खायले तर. आता दोन घरात हे नवीन चिंकी पिंकी आणि हे आमच्या घरातल्या पहिल्याच ह्या दोन आगाव पोरी मस्तपैकी ह्या धिंगाणा करायला. आता ह्या पण धिंगाणा करतात आणि ह्या पण धिंगाणा करतात आता. पण घरात आनंदमय वातावरण आहे सध्या तरी. ह्या दोघीचं अजिबात जमत नाही, चिंकीचं आणि पिंकीचं. दोन्ही सारखं एकूण एकाला मारायला असतात आता. पण भांडणं भांडणं, पण ज्यावेळेस आपण त्यांना खायला देऊ ते बराबर वाटून खाणार. हेच असतंय बहिणीचं कोणत्या पण. आता ह्या दोघी बहिणी आहेत आणि ह्या पण बहिणी, एरवी भांडणं करतात पण खाता वेळेस एकूण एकाला बराबर वाटा देऊन बघत आता. भारी वाटतंय. इकडं जर मोगलीनं तोंडातलं खाल्लं की लगेच इकडं चिंकी पिंकी आता खायला बघायला आता येली जर आता पिंकी बी जवळ आता भारी आहे. पण ह्यांना पंख एकूण एकानं तोडल्यामुळे आता पंख हे साहजिकच काढावं लागते, त्याशिवाय नवीन नाही. चला, घरामध्ये एकदम सध्या आनंदमय वातावरण झाले, एकदम एन्जॉयचं आनंदी. चला, काय असलं नवजन तर कळवे तर. ओके, धन्यवाद.